नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामधील सोलापूर जिल्ह्यामध्ये बारा बांगलादेशी लोकांची जी अं, अटक सत्र सोलापूर येथील आयुक्तांनी केलंय ना, आज त्याच गोष्टीवर सामाजिक परिस्थितीमध्ये पडणाऱ्या परिणामावर आज आपण चर्चा करणार आहोत. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं सोलापूर येथील एम I D C भागामध्ये एका गारमेंट्सच्या दुकानात बारा बांगलादेशी यांची माहिती मिळाली आणि त्या संदर्भातून पुणे सोलापूर आयुक्तांनी ज्या पद्धतीची एक टीम गठीत करून त्या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या त्या बारा बांगलादेशी यांना ताब्यात घेण्यासाठी पूर्ण माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा त्यांचा तपास पूर्ण झाला आणि त्यावेळेस त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी छापा मारून त्या बाराही बांग बांगलादेशांना ताब्यात घेतले. वास्तविक पाहता थोडंसं ज्या पद्धतीनं जर महाराष्ट्राचा मागचा आढावा घेतला तर ज्या पद्धतीनं आज परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झालेली आहे आणि अबू आझमीच्या माध्यमातून महाराष्ट्राने ज्या पद्धतीचा चोप या बाहेर बाहेरच्या वृत्त्यांना देण्याचा प्रयत्न केलाय ना, खऱ्या अर्थानं त्याचाच धडा आज या सोलापूरमधल्या या बांगलादेशी यांच्या माध्यमातून मिळाला असं आपल्याला म्हणता येईल. कारण ज्या औरंग्याची या देशाशी कसलीही न जुळलेली नाळ नाही, ज्या औरंग्याचं या संस्कृतीशी कसलंही स्थान नाही किंवा ज्या या संस्कृतीबद्दल ज्या औरंग्याच्या मनात कसल्याही पद्धतीचं महत्व नव्हतं, त्या औरंग्याचं गुणगान करून या मातीमध्ये त्याचं बखान करण्याची काय गरज आहे? आणि त्या त्या परिस्थितीला निर्माण करून या त्याच्यातून आपल्याला काही सहानुभूती मिळते की काय, अशी प्रतिक्रिया जेव्हा अबू आझमींना वाटली आणि त्या अनुषंगाने त्यांनी आपली मनातली गोष्ट माध्यमांसमोर मांडली ना, तेव्हाच या महाराष्ट्रातल्या सामाजिक भूमिकेने आणि राज्यकर्त्यांनी दिलेला चोप म्हणजे अबू आझमींचं निलंबन. ज्या पद्धतीने या सत्र अर्थीय अर्थसंकल्पासाठी त्यांना त्यांचं निलंबन करण्यात आलंय ना, त्या पद्धतीची कारवाया आधीपासून का झाल्या नाहीत किंवा या विषयाला जेवढ्या गंभीरतेने आज आजचं वर्तमान सरकार घेतंय तर अगोदरच्या सरकारने या गोष्टीला का गांभीर्याने घेतलं नाही? कारण या गोष्टीला जर आधीच गांभीर्याने घेतलं असतं तर आज या पद्धतीची विधानं करण्याची हिंमत झाली नसती. परंतु आधी पचत गेलं म्हणून आता रुजल रुजल याची शंका याची याचा आत्मविश्वास जेव्हा आज अबू आझमींना झाला तेव्हाच त्यांनी प्रसार माध्यमासमोर आपल्या तोंडाची गरळ उकळली. वास्तविक परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आज याच गोष्टीची विवेचना करणं गरजेचं आहे.
कारण भारत हा सगळ्या देश जगामध्ये एक सहिष्णू आणि शांतिप्रिय देश म्हणून ओळखला जातो. इथल्या नाना प्रकारच्या संस्कृत्या, नाना प्रकारचे धर्म, नाना प्रकारची संस्कृती या देशामध्ये नांदते आणि या देशाची संस्कृती ही शांतिप्रिय आहे आणि सहिष्णू आहे हे जेव्हा कळायला लागतं ना तेव्हा अनायास अनायासपणे अनेक संस्कृती अनेक लोक याकडे आकर्षित होऊन आपलं वास्तव्य या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातो. मग ह्याच्यात सगळ्यात जवळ सगळ्यात जास्त जो त्रास होतो तो शेजारच्या राष्ट्राकडून, म्हणजे बांगलादेश. ज्या पद्धतीने बांगलादेशची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे ते त्या ठिकाणी माजलेला काहूर, खऱ्या अर्थानं तिथली वाढ वाढती बेरोजगारी, ज्या पद्धतीनं साधनांचा अभाव बांगलादेशमध्ये आहे ते ते पाहता बांगलादेशी लोक आपल्या निकटवर्तीय सीमा राज्यातून ज्या ठिकाणी आपल्याला मुबलक पद्धतीनं सगळ्या आपल्या सोयी सोयी सुविधा उपलब्ध होतील त्या ठिकाणी वास्तव्य करण्याचा प्रयत्न करतात आणि आमच्यावर अतिक्र आमच्या सोयी सुविधांवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतात. खऱ्या अर्थानं याचंही विवेचन शासनानं केलं पाहिजे, कारण की आजचं ज्या पद्धतीचं स्पर्धात्मक युग आहे इथं प्रत्येक गोष्टीसाठी स्पर्धा आहे. सकाळी उठून पाणी भरण्यापासून तर संध्याकाळी झोपण्यापर्यंतची स्पर्धा आमच्या जीवनात लागलेली आहे. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य यासारख्या गोष्टी मिळवण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे आणि त्या स्पर्धेच्या काळात अशा बाहेरच्या देशात बाहेरच्या देशातून आलेले आक्रांता आमच्या अधिकारावर जेव्हा गदा आणतात ना तेव्हा खऱ्या अर्थानं आमची गोची होते. वास्तविक परिस्थितीमध्ये हे आजचं दुखणं नाहीये. जेव्हा जेव्हापासून आम्ही या गोष्टीचं लांजून पांजून करायला सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी आम्ही जेव्हा पूरक झालो ना तेव्हाच यांची मजल वाढली. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथं येऊन राहणं आणि इथल्या सोयी सुविधांवर अतिक्रमण करणं सोपं आहे, कारण की काही पैशासाठी, काही मतासाठी आणि काही समर्थनासाठी इथले लोक आम्हाला निर्वासित करण्यास म्हणजे इथं आश्रय देण्यासाठी तयार आहेत, ही जेव्हा जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण झाली, एक आला एकाच्या मागे शंभर आले आणि शंभरच्या मागे मागे हजारो आले आणि आज लाखोंची संख्या या महाराष्ट्रात त्यांचा धुमाकूळ घालते. याची प्रचिती आम्हाला आझाद मैदानामध्ये झालेल्या घटनेहून लक्षात आली की जेव्हा अमर जवान ज्योतींना यांनी लाथानी मारलं तेव्हाही आम्ही शांत होतो. का की आम्हाला मतांचा अधिक मत आम्हाला पाहिजे होते, वोट बँकची राज राजकारण करायचं होतं. परंतु ज्या पद्धतीने या महाराष्ट्रातल्या किंवा या भारतातल्या सर्वसामान्य माणसाच्या अधिकारावर हे गदा आणतायत याची प्रचिती या राजकारण्यांना मात्र झाली नाही. आणि वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने या सोलापूरच्या आयुक्तांचं कौतुक केलं पाहिजे की या आयुक्तांनी या संदर्भात विशेष बाब लक्षात घेऊन याच्यावर एक पथक नेमून त्यांच्या पथकाने ज्या पद्धतीने हे बारा बांगलादेशी शोधून काढले आणि त्यांना जी लांजून पांजून करणारे आणि त्यांना या सगळ्या सोयी सोयी सुविधा पुरवणारे लोक जो ज्या पद्धतीने त्यांनी शोधण्याचा प्रयत्न सुरू केलाय ना, खऱ्या अर्थानं त्याचं कौतुक.
अहो शेजारचा येईल, आमच्या ताटातलं अन्न हिसकावून घेईल, आमच्या सुविधा आमच्या सुखसुविधांचा उपभोग घेईल आणि पुन्हा आमच्या देशात आमच्यावरच दडपशाही करण्याचा प्रयत्न करेल. ही कोणती माणुसकी आहे? याची ही ही या गोष्टीची खरी जाण त्या अमेरिकेने घेतली. त्या अमेरिकेने ज्या पद्धतीनं आमचे गैर म्हणजे आमचे घुसखोर त्या अमेरिकेत जाऊन ज्या पद्धतीनं राहत होते त्यांना ज्या पद्धतीनं हुडकून काढलं आणि त्यांच्या हातात बेड्या घालून आमच्या देशात परत पाठवलं, त्या पद्धतीचे भारतीय लोकांमध्ये ती जाणीव का निर्माण होत नाही? लाखोने वसलेले हे लोक यांची खऱ्या अर्थाने यांची यांना बंदिस्त करणं, यांना कुठे ना कुठं तरी यांची तजवीज करणं आणि यांना यांच्या मायदेशी परत पाठवणं ही आज काळाची गरज झालेली आहे. नाहीतर सोलापूर सारख्या ठिकाणी बारा सापडताय तर मुंबई ठिकाणी किती असतील, पुणे ठिकाणी किती असतील, जळगावला किती असतील, असं जर शोध घेत बसलं तर यांची संख्या आपोआप आपल्या पटाला समोर येईल. आणि ज्या पद्धतीने हे आम आमच्या आमच्या नैतिक मूलभूत अधिकारांवर गदा आणतायत त्याची प्रचिती शासनाला मिळेल. देशामध्ये ज्या पद्धतीच्या आज आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आणि लाभांश वाटतोय त्या लाभांशामधले हे सगळ्यात जास्त उत्तराधिकारी आहेत. कारण की मताच्या राजकारणासाठी ज्या पद्धतीनं यांचे लांजून पांजून करण्यात आलेले आहेत ना, ते मताचं राजकारणच आमच्या अंगलट आलेलं आहे. आणि वर्तमान परिस्थितीमध्ये घर घरचं झालं थोडं, बाहेर बाहेरून आलं घोडं ही म्हणण्याची वेळ आज आमच्यावर येऊन बसलेली आहे. ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीची मीमांसा आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी करतो किंवा एक ज्या पद्धतीनं आमच्या कुटुंब व्यवस्थेमध्ये प्रत्येकासाठी अधिकार आहे, पण पाहुण्यांसाठी फक्त काही दिवसाचा पाहुणचार घेऊन पाठ परत पाठवण्याची आमची संस्कृती जी आहे ना, ती संस्कृतीचा वापर आता शासनाने केला पाहिजे. या अतिथी म्हणून या आपण निर्वासित होऊ नका, आमच्यावर गदा आणू नका, या भूमिका जोपर्यंत आम्ही अंगीकारणार नाहीत तोपर्यंत असे घुसखोर आमच्या देशामध्ये येणं थांबणार नाही. वास्तविक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीची जी काही भूमिका आहे ते भूमिका आज आम्ही ज्या पद्धतीने म्हणजे संयमाची म्हणजे संयमाची भूमिका आत्मसात करतो, आम्ही एक येणाऱ्या लोकांवर ममत्व दाखवतो आणि कसल्याही पद्धतीची विचारपूस न करता आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना रुजवून घेतो ना, ते आमचं चांगुलपणा आम्हाला नडत आहे. आज आरोग्यामध्ये, शिक्षणामध्ये, रोजगारामध्ये जो एक खूप मोठा थैमान घात घातलाय ना या लोकांनी, हे फक्त थैमानच घालत नाहीये तर आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या राज्यव्यवस्थेवर आणि आमच्या कायदा सुव्यवस्थेवर गदा आणतायत. मग या अशा पद्धतीच्या अतिरेकी कारवाया करणाऱ्या, अशा पद्धतीच्या घुसखोरी करणाऱ्या, अशा पद्धतीनं आमच्या अधिकारावर गदा आणणाऱ्या लोकांना आम्ही कसा आश्रय द्यावा आणि आम्ही या गोष्टींना आश्रय देऊन आमच्या स्वतःचं भवितव्य का धोक्यात घालावं, हाच खरा प्रश्न निर्माण होतो. ज्या पद्धतीच्या परिस्थित्या या देशामध्ये येऊन ठेपल्या आहेत ना, त्या व्यवस्था आम्हाला आता खऱ्या अर्थानं उघडणं गरजेचं आहे.
ज्या पद्धतीने सोलापूरच्या आयुक्तांनी घेतलेला निर्णय आणि ज्या पद्धतीची केलेली शोध मोहीम आज सोलापूरकरच्या सोलापूरकरांसाठी महत्वाची आहे, म्हणजे तिथल्या स्थानिक लोकांसाठी महत्वाची आहे. कारण की ज्या ठिकाणी हे बारा बांगलादेशी काम करत होते त्या ठिकाणी स्थानिक बारा लोक लोकांचा रोजगार मारत होते. तिथल्या बारा रोज बारा लोकांचा जो उपजीविकेचा हरण करत होते आणि अशा लोकांना जेव्हा आम्ही पोषित करत राहू, असे लाखो लोक या भारत महाराष्ट्राच्या भूमीवर वसलेले आहेत, तोपर्यंत या लोकांचं निर्वासन होणार नाही, तोपर्यंत आमच्या लोकांना रोजगार आणि ज्या ज्या सोयी सोयी सुविधा आम्हाला उपलब्ध होणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं आमची आता डोळे उघडणे म्हणजे आमच्या डोळ्यात अंजन घालून ज्या परिस्थितीने आम्हाला ग्रासलंय ना त्या परिस्थितीलाच बदलण्याची गरज आहे. या देशामध्ये ज्या अठरा पगड जाती राहतात, ज्ञान विविध धर्म राहतात, विविध पंथ राहतात, तो हिंदू असो, मुसलमान असो, जैन असो, ख्रिश्चन असो, बुद्ध असो किंवा फारसी असो, या सगळ्यांना या देशात राहण्याचा अधिकार आहे, पण तो भारतीय असला पाहिजे. बाहेरून आलेल्या बाडगुळांना आम्ही आमचा थारा न देता त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांची बाहेरची वाट दाखवली तर खऱ्या अर्थानं या भारतीय लोकांच्या हक्क आणि संवर्धन हक्क आणि त्यांच्या मूलभूत अधिकारांचं संवर्धन होईल. आणि खऱ्या अर्थाने या भारतात ज्या पद्धतीची बेरोजगारी, ज्या पद्धतीची वैफल्यग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे ना, त्याला कुठेतरी आळा बसेल. त्यामुळे शासनाला हात जोडून विनंती आहे की अशा पद्धतीनं निर्वासित झालेले, अशा पद्धतीनं अतिक्रमण करणारे जे लोक आज या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सापडतील किंवा सोलापूरमधून यांच्याकडून जे काही धागे दोरे सापडतील त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करून ज्या भारत महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने अनधिकृतपणे घुसलेले हे बांगलादेशी बाहेर काढून त्यांच्या देशामध्ये परत पाठवले तर या जनतेचं हित होईल. नमस्कार.